महात्मा बसवेश्वर महामंडळाकडून सरसकट लिंगायत समाजाला कर्ज मिळावे. जिल्हाप्रमुख मनिष काळजे. राज्यातील लिंगायत समाजातील सर्व पोटजातीसह सरसकट सर्वांनाच महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाकडून कर्ज द्यावेत, अशा प्रकारची मागणी जिल्हाप्रमुख मनिष काळजे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून लिंगायत समाजाची मागणी होती की महात्मा बसवेश्वर महामंडळ स्थापन व्हावं आणि ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी काही महिन्यांखाली ते डिक्लेअर पण केलं, परंतु त्यामध्ये लिंगायत म्हणून ज्या पोटजाती येतात त्या पोटजातींचा समावेश त्यामध्ये झालेला नाही आहे, ती त्रुटी राहिलेली आहे. आणि जे OBC Lingayat समाज आहे यांच्यासाठीच त्या महामंडळाचा आपला उपयोग होतोय. जे 10 ते 15% फक्त OBC हे लिंगायत समाजामध्ये आहेत आणि उर्वरित ज्या पोटजाती आहेत त्या पोटजातींना आपल्या महात्मा बसवेश्वर महामंडळाचा लाभ होत नाही आहे. यामुळे आम्ही सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना ही बाब निदर्शनास आणून दिलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये आज रोजी त्यांना निवेदन देखील दिलेलं आहे आणि लवकरच या संदर्भामध्ये सर्व म्हणजे ज्यांच्या दाखल्यावर लिंगायत आहे, जे सर्व लिंगायत आहेत म्हणजे पोटजाती, एक तर सर्व लिंगायतांना OBC म्हणून त्यामध्ये नोंद करा आणि त्यांना त्या महामंडळाचा लाभ झाला पाहिजे, नाही तर लिंगायत समाजातील प्रत्येक पोटजातीला ज्यांच्या जातीच्या दाखल्यावर किंवा त्यांच्या दाखल्यावरती जर लिंगायत असेल तर मग तो कोणत्याही पोटजातीतला असेल त्यांना त्या आपल्या महामंडळाचा फायदा झाला पाहिजे, लाभ झाला पाहिजे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे ती मागणी लावून धरतोय आणि त्यामुळे आपल्या 15% फक्त OBC असणाऱ्यांनाच नव्हे तर 100% लिंगायतांना त्याचा फायदा होईल.